तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्याचे आमदार बबनदादा शिंदेंनी दिलेला शब्द पाळला आणि आंध भांगे वस्तीवरील रस्ता मुरुमीकरण करून सुरळीत झाला. आमदार बबनदादा शिंदे व तुंगत गावचे सरपंच डॉक्टर आबासाहेब रणदिवे या दोघांच्या पुढाकाराने हा रस्ता पूर्ण झाला. माढा विधानसभा मतदारसंघातील तुंगत या गावामध्ये असणाऱ्या अंध भांगे वस्तीवरील रस्त्याचे झालेली दयनीय अवस्था पाहता या ठिकाणच्या स्थानिक लोकांसह शालेय विद्यार्थ्यांनी या मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे निवासस्थानी जात रस्ता करून देण्यासाठी साकडे घातले होते. पंढरपूर तालुक्यातील तुंगत या गावामध्ये असणारा अंध भांगे वस्तीवर हा रस्ता अतिशय दयनीय अवस्था असून या रस या परिसरातील अंधवस्ती व भांगे वस्ती व फडतरे वस्तीवरील शालेय विद्यार्थी शिक्षणासाठी तुंगतसह पंढरपूर या ठिकाणी दररोज ये जा करीत असतात. या रस्त्यावरून येता जाता शेतकरी, शालेय विद्यार्थी यांना मोठा त्रास सहन करावा लागत असून कित्येक वर्षापासून हा रस्ता करण्यासंदर्भात गांभीर्यपूर्वक विचार होत नाही. यासाठी गावचे सरपंच डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी आपच आपणास स्वखर्चातून मुरूम टाकण्यास तयार असून आपलेही यास योगदान मिळाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळणार असल्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितले होते. त्यानुसार आमदार बबनदादा शिंदे यांनी रस्ता मुरुमीकरण करण्यासाठी येणाऱ्या खर्चात मीही निम्मी रक्कम देणार असल्याचा शब्द दिला होता आणि मंगळवारपासून प्रत्यक्षात कामास सुरुवातही झाली. आमदार बबनदादा शिंदे यांनीही लगेचच तुंगत येथील कार्यकर्त्यांना काम पाहून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. आमदार बबनदादा शिंदे यांनी येथील अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस युवक म्हाडा विधानसभा नवनाथ रणदिवे, अविराज रणदिवे, फज्जास मुलानी, माजी ग्रामपंचायत सदस्य वामन वनसाळे यांनी प्रत्यक्षात सुरू असलेल्या मुरुमीकरण कामाची पाहणी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ रणदिवे, सुधीर गणेश रणदिवे, धनाजी रणदिवे, हर्षल सरवळे, सुभाष भापकर, दादा भोसले आणि रहिवासी उपस्थित होते. यावेळी या ठिकाणच्या रहिवाशांनी आमदार बबनदादा शिंदे यांनी प्राधान्याने प्राधान्यक्रमाने रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याने त्यांचे आभार व्यक्त केले असून आगामी काळात या रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी पाठपुरावा करावा अशीही अपेक्षा यावेळी येथील स्थानिक शेतकऱ्यांनी व नागरिकांनी उपस्थित केला. परिस्थिती आहे रस्त्याची काय नेमकं काय सांग?
ह्या ह्या रस्त्याची मागच्या वीस पंचवीस वर्षाखाली आ- इतकी दुर्दशा होती की बस गुडघ्या एवढ्या आक- मापा अशा आकट्या होत्या रस्त्याने सगळ्या.
हम्म. हम्म. बर.
ह्या रस्त्याने माणसं तिकून चालत जाता येत नव्हती लोकांना.
बर.
ह्याची अशी कंडिशन होती.
ह्याच्या आधी जे जे सरपंच होतं त्यांनी आम्हाला थोडी मुरमाची मदत करू लागली.
हम्म. हम्म.
परत आम्ही स्वखर्चानं वाहनानं टाकला, त्यांनी आम्हाला मुरुम दिला.
हम्म.
त्याच्यावर नंतर परत काय कोणी केलं नाही.
बर.
परत ही बबनदादा आणि आबासाहेब डॉक्टर रणदिवे सरपंच यांनी स्वखर्चानं दोघांनी मिळून हे रस्त्याचं काम केलेलं
हम्म. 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 किती वर्ष झालं रस्ता खराब होता ही?
आहे. लय पंचवीस वर्ष आधीपासून रस्ता खराब होता.
पंचवीस वर्ष झालं.
हां, त्याच्या आधीपासून रस्ता खराब आहे.
बर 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 त्याच्या आधीपासून रस्ता खराब होता.
हां,
म्हणजे तुम्हाला यायला जायला कशा अडचणी येत होत्या काय?
अहो अति भयानक जायला येत नव्हतं कोण, इथली शाळेतले विद्यार्थी कोणच पोर जात नव्हती, जात नव्हती.
शाळेला जात नव्हती
शाळा बुडून बसाय घरी जाण्या पाय रस्त्यापाय.
रस्त्या पाय.
हा ना, तर असं कुठं मधनं शॉर्टकटनं घुसाय रस्ता खराब असाय.
पुढं रस्ता किती किलोमीटरचा खराब होता?
असा असा पाच किलोमीटर रस्ता खराब आहे.
बर, पूर्ण.
बर.
हा, अंधवस्तीपर्यंत रस्ता खराब असा.
बर, आंधवस्ती पण खालतं वस्त्या किती आहे ती?
हां, इकडं मग ते तीन चारशे वस्ती आहेत सगळ्या.
बर.
हां,
त्यावेळेस तुम्ही कसं केलं? त्यावेळेस काय तुम्ही कोणाला काय आवाज उठवला होता का, बोलला होता का नाही सगळे मिळून काय रस्त्यावरती?
काय कोण दखल घेतो, सगळ्याकडे गेलतो आम्ही, कोणीही दखल घेतली नव्हती.
बर बर.
हां,
मग आता कसं वाटतं, आता रस्ता झाला चांगला?
आता सगळ्यात चांगला झाला आहे.
बर.
आता आबासाहेब रणदिवे डॉक्टरनी आणि बबनदादांनी ह्या दोघांच्या स्वखर्चाने मिळून आम्हाला रस्ता करून दिला आहे.
हम्म.
त्यांनी मुरुम टाकून व्यवस्थित चांगला खड्डं खुड्डं भरायला चिखला सगळे व्यवस्थित करून दिले त्यांनी.
बर. आता समस्या संपल्या तुमच्या?
पहिल्या कुठल्या योजनेत झालता रस्ता ही?
पहिला कुठल्या देखील योजना नाही. त्याच्या आधी सरपंचानं ब- मुरुम टाकून दिलता.
हम्म.
जिल्हा परिषद मार्फत त्यांनी आपले मु- मुरुमीकरण थोडे खडीकरण करून दिलतं माजी सरपंचानं.
हम्म हम्म. बर.
हम्म.
मग आता आता काय फरक, आता काय यायला
आता
आता चा आता चांगलं वाटतं एकदम.
जायला कसं वाटतं आता?
आता काय योगा रोज लेकरं किती बी शाळेच्या आनंदात पळत चालली आता.
होय.
पहिले गॅरेजच्या त्या कॅरेटमध्ये टाकून न्यायला लागायची लेकरं शाळेत भांगे वस्तूची एका एका बाजूच्या.
आता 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 नट जाते, चालत जाते तुम्हाला.
आता काय नटत जाते, आता चालत जाते, आता चालतच जाते एकदम.
पूर्वी हा रस्ता खूप खराब होता. या रस्त्यामुळं आमच्या शाळा बुडायच्या.
बर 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 बर
शाळेला जायसाठी शाळेला जाण्यासाठी खूप अ, अडचण होती या रस्त्यामुळे.
बर.
शाळा आमच्या काय काय वेळेस अ, रस्त्याअभावी बुडायच्या.
किती वर्ष झालं असं चालत होतं?
अ, रस्ता पंचवीस वर्ष झाला असाच होता रस्ता.
मग तुम्ही शाळेत जाण्यासाठी कसं कसं जात होता तुम्ही शाळेत जाताना?
शाळेत जायला आमच्या शाळा बुडाय, पाऊस असला, रस्ता खराब असला की शाळा बुडायच्या. रस्ता नसल्यामुळे शाळेला चिखलामुळे रस्त्याला जायला येत नव्हतं.
चिखल चिखल वगैरे व्हायचा. मग आता रस्ता झालाय त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
रस्ता झाल्यामुळं समाधानी आहे आम्ही समजे.
बर. आता
कुणाही प्रयत्नात झाला जास्तीत जास्त रस्ता ही?
हा रस्ता डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांच्या प्रयत्नातून झाला
बर.
बर बर बर.
आणि आमदार बबन आमदार बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनातून डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांच्या मार्गदर्शनातून
आमदार आमदार साहेबांचं काय काम?
मार्गदर्शनाखाली झालंय.
झाला.
आता तुम्ही आता येता जाताय कसं वाटतंय काय तुम्हाला?
काय अडचणी काय परत?
अडचणी काय परत आता वाटतंय का तुम्हाला?
अडचण आता काय ना, आता रस्ता सगळा मस्त झाला आहे.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे रस्त्याची? आणि आता तो रस्ता झालाय मागणीनुसार.
रस्त्याची परिस्थिती सांगाल तर ह्या वर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला जवळपास अ, अति पाऊस झाला.
हम्म.
साडेतीनशे ते चारशे मिलीमीटर पावसाची नोंद आठ ते दहा दिवसात झाली.
हो.
एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं जो काय पूर्वीचा रस्ता होता, आता कुठलेही रस्ते तसे खराबच होतात, पूर्वीचा रस्ता होता त्याच्यावरती पाणी साठून वगैरे खराब झाला आणि येण्या जाण्यासाठी लोकांना खूप प्रॉब्लेम यायला लागले.
खराबच होतात.
त्यानंतर गावचे सरपंच यांनी आमदार बबनदादा शिंदे माढा मतदारसंघाचे त्यांच्याशी याबाबतीत संपर्क साधला असता आता सध्या कुठलाही निधी उपलब्ध नाही असं दादांनी त्यांना सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण रस्त्याचा प्रश्न तर सोडवला पाहिजे, लोकांना मदत झाली पाहिजे या हेतूनी दादाने ह्या रस्त्याचा पन्नास टक्के खर्च मी स्वतः करतो आणि र उरलेली पन्नास टक्के रक्कम तुम्ही घाला असं सरपंचांना सांगितलं.
हम्म. हम्म.
आणि त्यानुसार या ठिकाणी आपण पेनूर या गावातून, आमच्या गावात मुरुम उपलब्ध नसल्यामुळं पेनूर गावातनं मुरुम आणून या ठिकाणी आपण साडेतीन किलोमीटरच्या रस्त्यावर अशा पद्धतीने मुरुम टाकून घेतलेला आहे. त्यामुळं आता लोकांना जाण्या येण्यास अतिशय सोयीस्कर असे झालेलं आहे.
सोय सोय झाली सोय.
एकंदरीत काय अवस्था होती? कारण बरेच वर्ष या रस्त्यावरती येण्या जाण्यासाठी लोकांना त्रास होत होता, शाळेत शाळकरी पोरांना त्रास होत होता येण्या जाण्यासाठी.
तांब तारांबळून
काय नेमकं सांगाल?
कसं आहे, पाऊस जास्त झाला सुरुवातीला हे मी सांगितलं.
हम्म.
त्याचबरोबर या भागातल्या सगळ्या जमिनी ह्या पूर्णपणे काळ्या आणि खोल जमिनी आहेत.
हम्म.
भरपूर पाऊस झाल्यामुळे आणि या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर जड वाहतूक होत असल्यामुळे ऊसाची असेल, खडीची असेल, वाळूची असेल किंवा इतर काही लोकांची कन्स्ट्रक्शन चालू असतील ते, त्यामुळं रस्ता हा पूर्णपणे खचला गेलेला होता, खड्डा झाला होता.
हम्म. हम्म. हम्म.
या हा रस्ता आहे तो कॅनलपट्टीचा रस्ता आहे. ह्या रस्त्याला लागून असलेल्या ज्या कॅनलमधील काळा गाळ आहे तो दरवर्षी इरिगेशन खात्याकडून रस्त्याकडे टाकला जातो, तो गाळ रस्त्यावर येतो आणि इथं चिखल होतो.
हम्म. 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 हा.
अशी परिस्थिती असल्यामुळं दरवर्षीच रस्त्याला काही ना काही मेंटेनन्स आपल्याला करावं लागतं. आदरणीय दादा तीन टर्मपासून या भागाचे प्रतिनिधित्व करतायत. या भागातील जवळपास सर्वच रस्त्यांचा प्रश्न त्यांनी मार्गी लागलेला आहे. राहिलेला हा फक्त एक रस्ता आहे, अंधभांगी वस्तीचा रस्ता. त्यासाठी तात्पुरती सोय म्हणून हे केलेलं आहे. याला ग्राम नंबर वगैरे पडलेला आहे आणि आत्ता तो लिस्टवर घेऊन वर्षा दीड वर्षामध्ये हा रस्ता डांग डांबरीकरण करून ज्या पद्धतीनं करोळे कानापुरी या साईडला पाच पाच दहा दहा फूट काळ्या जमिनीत मुरुम भरून आपण रस्ते केलेले आहेत
रस्ते केलेत.
हम्म.
आणि त्या पद्धतीनं आपण हा रस्ता करणार आहोत असं दादांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि भैयांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात या भागात विकास चालू आहे. सगळे रस्ते झालेत, झालेला विकास आदरणीय बबनदादा शिंदे यांनीच केलेला आहे आणि उरलेला विकाससुद्धा तेच करणार आहेत.
रामचंद्र वनसाळे, माझे ग्रामपंचायत सदस्य.
रस बर. या रस्त्यासाठी अनेक दिवसापासून प्रयत्न होत होते रस्ता करण्यासाठी.
न- हा रस्ता
काल मुर्मीकर मुर्मीकरण झाला, काय आनंद होता, काय वाटतं तुम्हाला?
नाही चांगला झाला. आता जे मुरमीकरण केले ते चांगलं झालं, पण ह्यापूर्वी बी दोन अडीच वर्षापूर्वी बबनदादा आणि प्रशांत मालक यांनी दहा ते बारा लाख रुपये ह्या रस्त्यासाठी एक किलोमीटर खडीकरण आणि मुरमीकरण दिले होते.
हम्म. हम्म. दिलं होतं.
माझे सरपंच अंगद मास्तर यांनी प्रयत्न करून ह्याच्यावर स्वतः दोनशे टिप्पर मुरुम टाकून तरीही केला होता, त्यांनी बी रस्ता केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आता बी पाऊस जादा झाल्यामुळं अजून चिखल होतोय.
हम्म.
असं प्रत्येक वेळेस म्हणजे जास्त दिवस टिकत नाही, कारण खरा
किती किलोमीटरचा रस्ता आहे टोटल? हा रस्ता किती किलोमीटरचा?
हा रस्ता किलो तीन किलोमीटरचा रस्ता आहे हा.
बर.
तर
वस्त्या किती आहेत खाली साधारणतः?
एक चाळीस ते पंचेचाळीस वस्ती आहेत.
इथून?
चारशे ते पाचशे लोक आहेत.
बर.
वस लोकसंख्या
चारशे पाचशे.
लोकसंख्येत हम्म.
चारशे ते पाचशे आहे, पण वस्ती चाळीस ते पन्नास वस्ती आहे तिकडच्या साईडला.
मग त्यांना येण्या जाण्यासाठी कशी सोय होत होती?
पण
कारण अगोदर तर रस्ता खराब होता आणि आता रस्ता झालेला आहे.
नाही, अगोदर का प्रत्येक वर्षी पाऊस पडल्यानंतर खराब होतो हा रस्ता.
हो बरोबर आहे, पण आज आज जास्तच खराब होता, आम्ही पाहायला मिळालं, आम्हाला जास्त आलेलं.
हा आता ज्या नाही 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 जास्तच खराब होतो. पाऊस ज्यावेळेस पडला, पाऊस हे रस्ता खराब, जमीन सगळी खराब आहे, त्यामुळं किती जरी खर्च केला तरी
हम्म.
का रान आहे?
हम्म.
प्रत्येक वर्षी काळं रान असल्यामुळं प्रत्येक वर्षी खराब होतो.
का रान आहे? का रान आहे?
हम्म.
यापूर्वी बी आता ही चॅनलला पडलेला आहे, तरी बबनदादा आणि प्रशांत मालक यांनी सांगितलं की ही डांबरीकरण तुम्हाला पुढल्या वर्षात दीड वर्षात चॅनल नंबर पडलेला आहे, कायमस्वरूपी करून देतो असं आश्वासन दिलंय.
कायमचं कायमचं कायमस्वरूपी तोडगा काढायला पाहिजे.
हां, कारण वेळोवेळी सरपंच अंगात मास्तर ते वेळोवेळी गेल ते त्यांच्याकडे.
कायम कायमस्वरूपी तोडगा निघाला असं वाटतं तुम्हाला पुढच्या वेळेस?
हा हा निघेल असं वाटतंय शंभर टक्के, कारण माझे सरपंच अंगात मास्तर वेळोवेळी प्रयत्न करतात यासाठी.
भैयासाहेबांनी शब्द दिला आहे.
भैयासाहेबांनी सांगितलं, दादानी आणि प्रशांत मालकांनी या तिघांनी शब्द दिलाय की शंभर टक्के हे डांबरीकरण तीन किलोमीटर करून देऊ असा शब्द दिलेला आहे.
ओके ओके.
धन्यवाद.